सध्या सुरू असलेली लोकसभेची निवडणूक ही देश पातळीबरोबरच महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने देखील अनेक अर्थांनी महत्त्वाची ठरणार आहे. मागच्या 5 वर्षात राज्यात झालेली राजकीय उलथापालथ, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यासारख्या पक्षात झालेली फोडाफोडी यामुळे बदललेली राजकीय समीकरणं तसेच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून निवडणुकीत झालेलं जातीय ध्रुवीकरण या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील मतदार कुणाला कौल देतो आणि कुणाला धक्का देतो याबाबत सध्या राज्यातील राजकीय वर्तुळासह सर्वसामान्यांमध्येही उत्सुकता दिसून येत आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट हे महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे गेले आहेत. तर दुसरीकडे काँग्रेस ठाकरे गट आणि sharad pawar गटाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून सत्ताधारी महायुतीसमोर मोठं आव्हान उभं केलेलं आहे. राज्यात झालेल्या मतदानामधून सत्ताधारी महायुतीला महाविकास आघाडीने कडवी टक्कर दिल्याचे संकेत मिळत आहेत. आता महाराष्ट्रातील मतदारांनी बॅलेट मशीनमध्ये कुणाच्या बाजूने कौल दिलाय याचा उलगडा 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीतून होणार आहे. तसेच त्या दिवशी जो कौल समोर येणार आहे त्या माध्यमातून महाराष्ट्रातील राजकारणामधील भाजपा आणि काँग्रेस या राजकीय पक्षांसह शिवसेनेचे शिंदे आणि ठाकरे गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेसमधील sharad pawar आणि ajit pawar गट यांचं भवितव्य निश्चित होणार आहे. एकंदरीत हा निकाल महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणार असेल. त्या पार्श्वभूमीवर 4 जून रोजी लागणाऱ्या निकालानंतर महाराष्ट्राचं राजकारण कसं असू शकेल या संदर्भातील 3 शक्यता पुढील प्रमाणे आहेत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. यंदाच्या लोकसभा निवडणुकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपा हे अबकी बार 400 पार हे लक्ष डोळ्यासमोर ठेवून सामोरे जात आहेत. तर महाराष्ट्रात भाजपा आणि महायुतीने 45+ जागा जिंकण्याचं लक्ष स्वतःसमोर ठेवलेलं आहे. मात्र आतापर्यंत झालेल्या मतदानाचा कल आणि आजूबाजूचं वातावरण पाहता भाजपा या दोन्ही लक्ष्यांपासून खूप दूर राहण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र असं असलं तरी केंद्रात सत्तांतर होण्याची शक्यता नगण्य असून जागा कमी अधिक झाल्या तरी भाजपा केंद्रात सरकार स्थापन करेल आणि नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होतील अशी दाट शक्यता आहे. तसेच भाजपला आणि एनडीएला 400 पार जागा मिळणं कठीण असलं तरी भाजपा 300 ते 325 आणि एनडीए 330 ते 350 पर्यंत मजल मारेल अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्रात मात्र भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीला महाविकास आघाडीकडून कडवी टक्कर मिळत असून त्याचा परिणाम निकालामध्येही दिसू शकतो. सध्याची परिस्थिती पाहता महाराष्ट्रात महायुतीची मजल जेमतेम 30 ते 35 जागांपर्यंत जाईल अशी चिन्ह आहेत. आता 4 जून रोजी लागणाऱ्या निकालानंतर निर्माण होणाऱ्या शक्यतांपैकी पहिल्या शक्यतेबाबत बोलायचं झाल्यास भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीला महाराष्ट्रात जेमतेम 30 ते 35 जागांपर्यंत मजल मारण्यात यश आलं तर त्याला मोठं यश म्हणता येणार नाही.
त्यातही या जागांमध्ये भाजपाने मागच्या वेळच्या 23 जागा राखण्यात यश मिळवलं आणि त्यांच्यासोबत असलेल्या eknath shinde आणि ajit pawar यांच्या गटांना अपेक्षित जागा जिंकण्यात अपयश आलं, तर त्याचा परिणाम राज्यातील महायुतीवर होऊ शकतो. समजा या निवडणुकीत 28 जागा लढवत असलेल्या भाजपाला मागच्या वेळेपेक्षा अधिक जागा जिंकता आल्या, तसेच केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपाला 325हून अधिक जागा मिळाल्या तर भाजपा महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक स्वबळावर लढवण्याचा विचार करू शकतो. स्वबळावर लढणं शक्य नसेल तर 288 पैकी अधिकाधिक जागा आपल्याला मिळवण्यासाठी मोर्चेबांधणी करू शकतो. त्यासाठी शिंदे गट आणि ajit pawar गट यांच्यापैकी एकाला किंवा दोघांनाही विधानसभा निवडणुकीपूर्वी किंवा जागा वाटपादरम्यान दूर करण्याचा निर्णय भाजपाचं नेतृत्व घेऊ शकतं. यात अर्थातच eknath shinde यांच्यापेक्षा ajit pawar गट भाजपापासून दूर जाण्याची शक्यता अधिक आहे. तसेच लोकसभा निवडणुकीत लढवत असलेल्या अवघ्या 4 जागांपैकी काही जागा गमाव्या लागल्या तर ajit pawar यांना महायुतीत राहणं हा तोट्याचा सौदा ठरू शकतो. दुसरीकडे eknath shinde यांनाही जागा वाटपात मिळालेल्या 15 जागांपैकी अधिकाधिक जागा जिंकता आल्या नाहीत तर त्यांच्यासाठीही महायुतीमधील पुढील वाटचाल ही अडचणीची ठरू शकते. तसेच विधानसभेमधील जागा वाटपात भाजपाकडून कमीत कमी जागांवर लढण्यासाठी शिंदे गटावर दबाव आणला जाऊ शकतो. यामधीलच आणखीन एक गृहीतक म्हणजे केंद्रात मोदींना स्वबळावर बहुमत मिळवण्यात अपयश आलं, तसेच एनडीएच्या माध्यमातून काही जागांची गरज भासली तर त्या पार्श्वभूमीवर शिंदे गट आणि ajit pawar गटाचं महत्त्व वाढू शकतं. अशा परिस्थितीत भाजपाला कशी साथ द्यायची आणि त्या बदल्यात भाजपाकडून काय मिळवायचं याचा व्यवहार करण्याची संधी त्यांना मिळू शकते. आता 4 जूनला लागणाऱ्या निकालानंतर निर्माण होणारी दुसरी शक्यता म्हणजे केंद्रात भाजपाचा पराभव झाला किंवा बहुमत हुकलं आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी वरचढ ठरली तर काय होऊ शकतं ही होय. 4 जून रोजी लागणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजप बहुमताच्या 272 या आकड्यापासून खूप दूर राहिला तर दिल्लीतील राजकारण खूप रंगतदार होणार आहे. त्याचं कारण म्हणजे सध्या अनेक राजकीय विश्लेषक जी शक्यता वर्तवत आहेत त्याप्रमाणे भाजपा 240 ते 250 जागांच्या आसपास अडकला आणि इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी 200हून अधिक जागा मिळवण्यात यश मिळवलं तर देशात पुन्हा एकदा आघाडी सरकार स्थापन होऊ शकतं. अशा परिस्थितीत महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्षांनाही महत्त्व येईल. त्यातच महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने महायुतीला कडवी टक्कर देत 20 ते 25 जागा जिंकल्या तर ही बाब भाजपा आणि महायुतीला मोठा धक्का देणारी ठरेल. त्याबरोबरच हा निकाल काही महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीवर मोठा प्रभाव टाकणारा ठरेल. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा अधिक जागा मिळाल्या तर विधानसभा निवडणुकीला सामोरं जाणं भाजपासह शिंदे गट आणि ajit pawar गटाला अडचणीचं ठरू शकतं. तसेच अशा परिस्थितीत uddhav thackeray sharad pawar आदी नेते आघाडीवर राहून भाजपा आणि त्याच्या मित्रपक्षांना विधानसभा निवडणुकीत निर्णायक पराभवाच्या वाटेवर पोहोचवू शकतात.
त्यामधून कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसमधील ajit pawar आणि sharad pawar हे गट एकत्र येऊ शकतात. मात्र अशी शक्यता निर्माण झाली तर शिंदे गट आणि uddhav thackeray गट एकत्र येण्याची शक्यता फार कमी आहे. मात्र शिंदे गटातील काही नेते मात्र माघारी परतू शकतात. महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण होणारी तिसरी शक्यता म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला मिळणारं वळण. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक मतदारसंघातून हजारो उमेदवार उभं करण्याची घोषणा केली होती. मात्र प्रत्यक्षात तसं काही घडलं नाही. अनेक मतदारसंघात जरांगे पाटील यांनी सोयीची भूमिका घेतलेली दिसली. मात्र त्यांचा रोख हा भाजपा आणि महायुतीच्या उमेदवारांविरोधात असल्याचं दिसून आलं. बीड सारख्या काही मतदारसंघात जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर पडताना दिसला. मराठवाड्यातील इतर काही मतदारसंघातही मराठा आंदोलनामुळे जातीय ध्रुवीकरण होताना दिसलं. आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा प्रभाव पडून मराठवाड्यात महायुतीच्या उमेदवारांना पराभूत व्हावं लागलं तर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला नवी दिशा मिळू शकते. जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. त्यात लोकसभा निवडणुकीच्या निकालात जरांगे फॅक्टरचा प्रभाव दिसून आला तर विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील यांनी दिलेले उमेदवार मोठी उलथापालथ घडवून आणू शकतील. तसेच त्यांना काही जागांवर यश मिळालं तर महाराष्ट्रातील प्रस्थापित महायुती आणि महाविकास आघाडीमधील घटक पक्षांच्या जागांची गणितं बिघडून जातील. एकंदरीत लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर देशव्यापी मोठं राजकीय परिवर्तन होताना दिसत नसलं तरी महाराष्ट्रात खूप काही बदलणार आहे. आता लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा महाराष्ट्राच्या राजकारण आणि समाजकारणावर काय परिणाम होईल याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.